खोडा काढायला काय मजाच येते दरवेळेस. आणि जर ते जाहीर खोडा काढायला मिळत असतील, सगळ्यांच्या समोर खोडा काढून जर ओरडा पडणार नसेल तर काय. आणि ओम भूतकर, सारंग साठे यांबरोबर जरी काम नाही करता आलं तरी त्यांचं काम बघितलं मी आणि खूपच फॅसिनेटेड होतं की बाप रे, ही कसली भारी ऍक्टिंग करतात. आणि संदीप सर त्यांच्याबरोबर मी काम केलं, ज्योती चांदेकर त्यांच्याबरोबर काम केलं, गौरीताई बरोबर काम केलं. तर या सगळ्यांबरोबर काम करताना खूप मजा आली. माधव वझेही बरेच वेळा म्हणतात की त्यांनी अभिनय केला नाही, तो त्यांच्याकडून झाला. तर तसं माझंही झालं, कारण इतके टीमच इतकी भारी होती की त्यांनी ते कसं करवून घेतलं माझ्याकडून, इतकं ते त्यांनी छान आणि सहज करवून घेतलं माझ्याकडून, ते किती भारी होतं हे मला खरं तर film बघितल्यानंतर कळलं की त्यांनी हे काढून घेतलं आपल्याकडून. संदीप पाठक सर आहेत ना, तर त्यांनी मला जवळ बोलावलं आणि म्हटले की या सीन मध्ये तू मला नको इमॅजिन करू, तुझ्या जवळच्या कोणाला तरी डोक्याला मारलंय आणि ते तुझ्या घरी आले. इन केस तू तुझ्या बाबांना, तुझ्या आईला किंवा तुझ्या जवळच्या कुठल्या तरी माणसाला इमॅजिन कर, म्हणजे तुला ती एक्सप्रेशन देता येईल. ओम दादाकडे बघून असं वाटू शकतं की हा साने गुरुजी करेल, पण तो राहुल्या करेल असं वाटणार नाही, इतका तो भारी ऍक्टर आहे. श्याम चिडतो, म्हणतो मी एवढासा खाल्ला तर काय संपून जाणार की काय पाकातला कांदा? हो आहेच मी आडमुठा, आणि काय एवढा मोठा हट्ट केला का मी? हा असू दे, आता काय आईचा लाडका आलाय, आता आम्हाला कोण पुसणार? काही नको फुकाचे उपकार मला, आता वाढला ना पाना तरी खाणार नाही मी, सांगून ठेवतो.
नमस्कार, मी दीपक. आतापर्यंत hashtagvaiyaktik या चॅनलवरती खूप सारी लोक आली, आतापर्यंत वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक आली, पण आज एक थोडासा वेगळा विषय आहे. आपल्याकडे आज एक छोटा मुलगा आहे, पण त्याचं पात्र जर त्याने पाहिलं तर खूप चांगल्या पद्धतीने साकारलंय. आपल्या परिचित असणारा श्यामची आई ह्या एक चित्रपट मध्यंतरी येऊन गेला, त्याच्यामध्ये साने गुरुजींची भूमिका त्यांनी ज्यांनी साकारली असा असणारा शर्वा गाडगीळ आपल्याकडे. आज आपण त्याच्याबरोबर ती एक नॉर्मल गप्पा मारूया, तो कसा चित्रपटापर्यंत पोहोचला किंवा चित्रपटामध्ये त्याने कशी भूमिका साकारली, असं आपण थोड्याशा गप्पाच्या माध्यमातून त्याच्यावरती गप्पा मारूया. तुझं मी hashtagvaiyaktik या चॅनलवरती मनापासून स्वागत करतो.
Thank you, thank you,
आता तू श्यामच्या या चित्रपटामध्ये काम केलंय, साने गुरुजींची भूमिका चांगल्या पद्धतीने साकारली, खरंच खूप उत्तम. मी First time तुमच्याकडे भेटलो तेव्हा खूप छान वाटलं मला, तर आताही छान वाटतंय.
thank you.
<laughs> पण आता हा चित्रपट कसा मिळाला किंवा याच्यामध्ये कसं काम होतंय भाग वेगळा, पण तू खूप लहान आहेस तर शाळा कशी आहे किंवा शाळेमध्ये कसा जातोयस किंवा कुठल्या वर्गात शिकतोयस?
आता नववीत आहे मी आणि श्यामची आई जेव्हा केला तेव्हा सातवीत ना आठवीत जात होतो मी. तर त्या सगळ्या सुट्टीत माझा पिक्चरचं हे झालं शूटिंग.
बरं, त्याच्या आधी काही नाटकामध्ये किंवा कधी चित्रपटामध्ये काम केलं का?
चित्रपटामध्ये कधीच नाही आणि प्रायोगिक नाटकांमध्येही कधी नव्हतं काम केलं. पण सोसायटीची नाटकं किंवा शाळेतली नाटकं यात नेहमी भाग घ्यायचो, नक्कीच भाग घ्यायचो.
नेहमी भाग. श्यामची आई चित्रपटामध्ये काम करायचंय किंवा श्यामची आई हा एक मूवी आपल्याकडं म्हणजे त्याच्या काही ऑडिशन्स वगैरे असतील जे असतील, पण त्याच्यामध्ये काम करायचंय आपल्याला, आपण काम केलं पाहिजे असं का वाटलं की बाबा आपण काम केलं पाहिजे?
एकतर film चं फॅसिनेशन आहेच, त्यात सुजय डहाके म्हणजे नॅशनल अवॉर्ड विनर डिरेक्टर ते film डिरेक्ट करतोय.
हा.
त्याच्यानंतर साने गुरुजी लहानपणापासूनच माहिती होते मला आणि श्यामची आई हे पुस्तक म्हणजे वाचलं नसलं तरी सुद्धा पुस्तक माहिती होतं मला. तर अशा सगळ्या आपल्या माहिती असलेल्या गोष्टींबद्दल जर श्यामचीच भूमिकासाठी ऑडिशन करायला मिळणार असेल तर why not, दिली.
हा, तर काय आता आपल्याला याच्यामध्ये काम करायचं, पण याची शूटिंग कशा पद्धतीने चालली किंवा याच्यामध्ये काम करताना कसं काय वाटलं, याचा अनुभव कसा होता?
अनुभव छान होता, खूप मोकळं वातावरण होतं आणि प्रत्येक माणसाशी आपल्या कॅरेक्टर बद्दल चर्चा करून, सुजय दादा बरोबर चर्चा करून मग पूर्ण वेळ घेऊन मग काम व्हायचं. शूटिंग एक आता 40-45 दिवसांपर्यंत चाललं आणि मस्त मज्जा केली सगळ्यांनी मिळून.
त्याचा पूर्ण चित्रपट झाला, लोकांसमोर आला, लोकांनी त्यांना चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला. त्यामध्ये खूप सारे काही कॅरेक्टर असे आहेत की काही भावनिक आहेत, काही विनोदी देखील आहेत. त्याच्यामध्ये भावनिक कॅरेक्टर्सचा भाग वेगळा, पण त्याच्यामध्ये एक विनोदी पण आहेत. तुझं त्याच्यामध्ये कॅरेक्टर एक जरा खोडकर दाखवलंय लहान असताना, त्याच्या ती भूमिका साकारताना कसं वाटलं, ते अनुभव कसे होते?
खोडा काढायला काय मजाच येते दरवेळेस. आणि जर ते जाहीर खोडा काढायला मिळत असतील, सगळ्यांच्या समोर खोडा काढून जर ओरडा पडणार नसेल तर काय मजाच आली.
असं कधी आता काय श्यामची भूमिका साकारताना पुढे स्क्रिप्ट होती, भाग वेगळा, जेव्हा आपण रिअल आयुष्य जगतो तेव्हा देखील आपण त्याच्या खोड्या काढतो, शाळेमध्ये निघतात, त्या वय आहे ते होऊन जातं. आता देखील तसंच वय तुझं, पण तसं काही घरी आपण स्वतः त्या पद्धतीने जगतोय किंवा असं काही वाटलं होतं का?
नाही नाही,
असा तो रिअल मध्ये नाही खोड्या काढतच,
म्हणजे नाही, खोड्या काढतोच, पण आता काळ बदलल्यामुळे तो ज्या खोडा काढायचा त्याच्याऐवजी मी वेगळा खोडा काढतो. पण खोडा काढणं, मारामाऱ्या करणं वगैरे हे करतोच.
आता देखील चालू आहे तसं.
हो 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 हो, आता तर नववीत आहे, प्राईम टाइम आहे तो.
<laughs> त्याचबरोबर आता काय की तुला हा वारसा जर पाहिलं तर तुझे वडील सांगितल्याप्रमाणे नाटक बसवतात लहान मुलांचे, तर याचा काही फायदा झाला का पुढे की आपल्याला आपल्या वडिलांनी जे काही मुलांसाठी करतात छोट्या छोट्या मुलांसाठी तू म्हटल्याप्रमाणे, तर त्याचा काही स्वतःला फायदा झालाय का?
हो, झाला. ते म्हणजे मी लहानपणापासून नाटकं बघत होतो, खूप खूप प्रकारची नाटकं बघितली मी, वेगवेगळ्या भाषांमधली नाटकं बघितली, म्हणजे हिंदी, मराठी, इंग्लिश, जर्मन, वेगवेगळ्या लोकांनी केलेली नाटकं पाहिली आणि त्याच्यामुळे मला ते करायला आवडायला लागलं. आणि ते बघितल्यामुळे पण मला माझं पात्र साकारताना सोपं झालं, कारण वेगवेगळ्या जॉनर मधली नाटकं माझी बघून झाली होती. आणि बाबा बरेचदा त्याच्यात काम करायचा किंवा बाबाने दिग्दर्शित केलेली असायची किंवा बाबा लाईट्स करायचा त्याची, त्याच्यामुळे मला समोर बघून बघता आली नाटकं, त्याच्यामुळे अजून जास्ती कळली ती.
आता काय त्याच्यामध्ये तू म्हटल्याप्रमाणे फार असं काय तू फक्त प्रायोगिक नाटकं काय केली नाही, फक्त नॉर्मली जे सोसायटी असेल किंवा स्कूलची नाटकं केली. असं कधी वाटलं होतं की आपण एखाद्या मूवीमध्ये काम करू किंवा काही असं काही वाटलं?
कधीच नाही, कधीच नाही.
त्याच्यानंतर जेव्हा ऑफर आली तेव्हा मनामधल्या भावना किंवा मनामध्ये काय वाटलं, आपण लहान आहेत, आपण ज्या लोकांना समोर फक्त टीव्हीवरती पाहिलंय किंवा आता तुझे वडील याच्यामध्ये असल्या कारणानं कदाचित त्यांना भेटता आलं असेल, पण यांच्याबरोबर भेटता नाही आलं. हा,
भेटता नाही आला, कारण तो कधीच सिनेमा किंवा टीव्ही ला नव्हताच. तो नेहमी लहान मुलांबरोबरच त्यांनी काम केलं, त्यांनी कधी टीव्ही किंवा सिनेमाच्या मार्गाला नाही गेला.
तर आता या लोकांवर आपल्याला काम करायचंय, या लोकांबरोबर म्हणजे मला वाटतं चांगल्या पद्धतीनं असणार आहे त्याच्याबरोबर ती ऍक्टर लोक पण त्याच्यामध्ये होती, सारंग साठे असेल किंवा ओम भूतकर सर असेल, या गोष्टी या लोकांवरती काम करताना कसं वाटलं?
खूप मजा आली, खूपच मजा आली. आणि जेव्हा म्हणजे सिलेक्ट झालोय हे कळलं तेव्हा तर म्हणजे आपण film मध्ये आहोत, ते पण मेजर कॅरेक्टर आहे आपलं त्याच्यात, आणि आपल्याला सगळ्या कलाकारांना भेटायला मिळणार आहे, त्यांच्याकडनं शिकायला मिळणार आहे, त्यांची कामं बघायला मिळणार आहे, त्यांच्याशी बोलायला मिळणार आहे, तर या गोष्टी फारच फॅसिनेटिंग होत्या. आणि ओम भूतकर, सारंग साठे यांबरोबर जरी काम नाही करता आलं तरी त्यांचं काम बघितलं मी आणि खूपच फॅसिनेटेड होतं की बाप रे, ही कसली भारी ऍक्टिंग करतात. आणि संदीप सर त्यांच्याबरोबर मी काम केलं, ज्योती चांदेकर त्यांच्याबरोबर काम केलं, गौरीताई बरोबर काम केलं, तर या सगळ्यांबरोबर काम करताना खूप मजा आली.
सगळ्यात सेटवरती तूच लहान होतास, तर त्यांच्याकडनं काही लाड पुरवले जायचे का?
हो.
म्हणजे 1.5 महिना तुम्ही बरोबरती होते म्हणून.
हो हो, लाड करायचे, सगळेच करायचे. म्हणजे मी होतो, माझ्यापेक्षा एक लहान छोटा पुरुषोत्तम जो आहे तो होता, तर आमच्या दोघांचे बरेच लाड व्हायचे.
हा, पुरुषोत्तम.
म्हणजे सगळ्यांकडनंच टीम, सगळ्या टीमकडनंच लाड व्हायचे आमचे, की कोकम सरबतच दे, मग मध्ये <laughs> चहा वगैरे दे असं, किंवा मग म्हणजे असं लहान मुलांशी कसं लाडानी वागतात तसं व्हायचं. पण त्याच्याशी जरा जास्ती व्हायचं, कारण तो खूपच लहान होता.
आणि माझ्याशी माझ्या वयात जेवढं लाड केले पाहिजेत तेवढे लाड व्हायचे.
त्याचं दुःख व्हायचं असायचं की तसे लाड होतात माझे नाही, असं व्हायचं का?
नाही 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 नाही.
<laughs> एवढी मॅच्युरिटी आहे.
हा.
<laughs> यानंतरचा एक प्रश्न असा येतो की आपल्याला कुठल्याही नाटकामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं, म्हणजे आता प्रायोगिक नाटकामध्ये काम केलेलं नाही, डायरेक्ट मूवी भेटलाय, आता पाहिलेलं स्वप्न काय आहे? किंवा त्यावेळी आता काय आपली शाळा नॉर्मल चालू आहे, आपण 7वीत मधून 8वीत गेलोय, आपल्याला एक मूवी ऑफर होतोय, त्याच्यामध्ये आपण काम करतोय, इथपर्यंत ठीक आहे. आता स्वप्न काय? आता प्रॉपर याच क्षेत्रामध्ये काम करायचंय की परत शाळा वगैरे?
मला मूवी केल्यामुळे नाही, त्याच्या आधीपासूनच याच क्षेत्रात काम करायचं होतं ऍक्टिंग मध्ये. पण आता जरा कॉन्फिडन्स आहे, का माहित नाही खरं तर, पण आहे आता कॉन्फिडन्स की आता एक पाऊल एक पायरीवरती आपण चढलोय की आता जर मला खरंच ह्याला डेडिकेटेड काहीतरी करायचं असेल तर मला ते मोठं झाल्यावर, म्हणजे शिक्षण वगैरे पूर्ण झालं, डिग्री हातात आली की मग या गोष्टीकडे आपल्याला वळता येऊ शकेल, असा एक थोडा कॉन्फिडन्स निर्माण झालाय. पण आता तर नववीत आहे, आता स्वप्न काय आणि मग करिअर कशात करायचं ते काय अजून <laughs> ठरलं नाहीये, पण मोस्टली मला आवडेल.
अजून याच्यामध्येच आवडेल. आता काय की बऱ्याचदा काही actore लोक पेमेंटचा विषय येतो, तुला किती पेमेंट भेटलं होतं यामध्ये?
आई बाबांना माहिती, खरंच मला नाही माहिती.
त्यांनी सांगितलं नाही. आता मग आमचं बोलणं झालं, त्यानंतर मी म्हटलं की याच्यानंतर काही ऑफर झाल्यात का, एक वेब सिरीज ऑफर झाली, ती तुला माहित नाही.
हो, शाळा होती त्याच्यामुळे म्हणजे आता शाळा की शाळा आता मध्ये नाही काही, कारण आता ऑलरेडी माझी नववीची सहामाही बुडली होती, ती मी नंतर 15 दिवसात अभ्यास करून दिली. तर आणि आता दहावी आहे पुढच्या वर्षी, तर सारखं सारखं बुडवून चालणार नव्हतं, तर त्याच्यामुळे अशी काही कामं असतील की त्यांनी मला सांगितली नाही आणि परस्पर केला असेल, पण ते शिक्षणामुळे
<laughs> आता ज्या पद्धतीने तू बोलतोयस त्या पद्धतीने साने गुरुजी म्हणजे लहान साने गुरुजी जेव्हा तिथं भूमिका साकारली त्या पद्धतीनेच आता देखील आहे. म्हणजे काय ती नंतर नंतर त्यांनी लहान असताना खोड्या केल्या, ते कॅरेक्टर तू दाखवलंस, त्यानंतर जेव्हा शेवटी शेवटी जातोयस तेव्हा एकदम मॅच्युरिटी आली असं तिकडे दाखवलं गेलं. असं कधी असं वाटलं होतं का की आपण या देखील पात्र साकारू शकतो एवढं चांगल्या पद्धतीनं, किंवा आता मूवीच्या वेळी लास्टला रिव्ह्यू काय घेतले तर एक आपल्या आजीच्या वयाची लोक यांना देखील डोळ्यातून अश्रू येत होते, असं काही वाटलं होतं की आपण एवढं डीपमध्ये कॅरेक्टर साकारू म्हणून ते?
असं वाटलं नव्हतं, पण मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न केला की म्हणजे जरी कोणाला आवडलं नसेल ते कॅरेक्टर तरी सुद्धा मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न केला होता.
हे एक आहे. आणि माधव वझेही बरेच वेळा म्हणतात की त्यांनी अभिनय केला नाही, तो त्यांच्याकडून झाला. तर तसं माझंही झालं, कारण इतके टीमच इतकी भारी होती की त्यांनी ते कसं करवून घेतलं माझ्याकडून, इतकं ते त्यांनी छान आणि सहज करवून घेतलं माझ्याकडून, ते किती भारी होतं हे मला खरं तर film बघितल्यानंतर कळलं की त्यांनी हे काढून घेतलं आपल्याकडून.
खूप साऱ्या गोष्टी शूट आहे, नंतर एडिट, नंतर सगळे film लोकांसमोर येते. जेव्हा आपण त्याच्यामध्ये काम करतोय तेव्हा असं वाटलं होतं की एवढं डीप मध्ये काम झालंय असं तेव्हा वाटलं नाही का?
नाही, वाटलं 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 खूप सिरियस सिरियस म्हणजे असं सिरियस नाही, पण काम तिथे काम, मजा तिथे मजा, असं एकदम चांगलं होतं.
नाही नाही, जे पात्र साकारलं गेलं ते पूर्ण खूप नंतर नंतर सिरियस दाखवलं. तसं शूटच्या वेळी असं वाटलं नाही का की हे पात्र खूप सिरियस आहे?
हो हो हो.
तेव्हा देखील तसंच होत असेल.
खरं तर शूटच्या वेळी नाही, संहिता वाचल्यावरतीच कळलं की हे पात्र खूप वेगवेगळं प्रकारचं आहे.
आहे, वेगवेगळ्या प्रकारचं आहे, वेगवेगळ्या भूमिकेतून जाणार आहे या गोष्टी. शर्वा, यानंतरचा प्रश्न असा येईल की काय आहे की आपले जे मित्र आहेत त्यांना माहित असेल की शूट चालू आहे किंवा काय गोष्टी, जेव्हा मूवी समोर आला किंवा मित्रांना माहित झालं की शर्वाचा मूवी आलाय तेव्हा मित्रांचं काय प्रतिक्रिया होता किंवा त्यांना काय कसा त्यांचा कसा आनंद होता?
आम्ही काही मित्र सगळे एकत्रच बघायला गेलेलो, ज्यांना जमलं नाही त्यांनी आपापले बघितलेले पिक्चर, आणि सगळ्यांना खूप आवडला पिक्चर. सगळ्यांना म्हणजे खूप आवडला, सगळ्यांनी कौतुक केलं. आमचा जो म्हणजे आमच्या पेरेंट्सचा जो गट आहे आमच्या वर्गाचा, तर त्याच्यावरती पण खूप मेसेज आले, सर्व छान काम केले, असं तसं तसं. पण पुढच्या दिवसापासून सगळं नॉर्मल वरती आलं. मित्र मित्र
याच्यानंतरचा एक प्रश्न असा येईल, काय आहे की बऱ्याचदा त्या मूवीमध्ये पाहिलं तर सगळे खूप सिनियर ऍक्टर आहेत, तर सेटवरचा कसा अनुभव होता किंवा सेटवरती कशा पद्धतीनं गमती जमती व्हायच्या?
सगळ्यांनी सांभाळून घेतलं सिनियर ऍक्टर्सनी. म्हणजे मला एक प्रसंग आठवतो की मला एक एक्सप्रेशन देता येत नव्हतं आणि त्याचे एक 3-4 टेक झाले होते आणि मी जरा नर्वस झालो होतो.
नर्वस.
तर संदीप पाठक सर आहेत ना, तर त्यांनी मला जवळ बोलावलं आणि म्हटले की या सीन मध्ये तू मला नको इमॅजिन करू, तुझ्या जवळच्या कोणाला तरी डोक्याला मारलंय आणि ते तुझ्या घरी आले. इन केस तू तुझ्या बाबांना, तुझ्या आईला किंवा तुझ्या जवळच्या कुठल्या तरी माणसाला इमॅजिन कर, म्हणजे तुला ती एक्सप्रेशन देता येईल. असं सांभाळून घेतलं. नंतर मैत्रीपूर्ण वातावरण होतं. त्याच्यानंतर गौरी ताईला एकदा मी असं मज्जे मज्जेत सांगितलं होतं, तुला मी ढकलून देईन विहिरीत म्हणून. तिला पोहता नाही येत आणि मला विहिरीत ढकलून देण्याचा सीन होता ना, तर मी तसंही तिला सांगितलं होतं की बघ मला नीट ढकल, नाहीतर माझ्याबरोबर तू पण जाशील खाली. तर अशी सगळी मजा मजा गप्पा ऑफ the set वगैरे असं.
त्यामध्ये पोहण्याचा सीन आहे, म्हणजे तुझे मित्र तुला घेऊन जात आहेत पण तू जात नाहीयेस घाबरून, नंतर आई घेऊन जाते.
हो हो हो
तुला रिअलमध्ये पोहता येतं का?
हो हो, काय 4-5 वर्षाचा असल्यापासून पोहता येतं.
हो, म्हणजे काय की आता जर तू पुण्याचा आहेस म्हणून पुण्यामध्ये काही विहिरी नाही आहेत, तर तो विहिरीमधला आहे, तर म्हटलं बाबा काय पुण्याचे काही लोक स्विमिंग पूलमध्ये भाग वेगळा, पण विहिरीमध्ये पोहणं भाग वेगळा येतो, म्हणून तो एक विषय.
हम्म. हम्म. हो, विहिरीचं पाणी जरा जड असतं स्विमिंग पूल पेक्षा, पण खूप माझी पोहण्याची सवय खूप जुनी आहे, त्याच्यामुळे त्याचा काही एवढा फरक नाही पडला आणि सुखड होतीच त्याच्यामुळे.
आणि त्याच्यानंतर एक अजून एक विषय येतो, ओम भूतकर जो मुळशी पॅटर्न खूप साऱ्या लोकांनी पाहिला, त्याला प्रेम केलं, त्यांच्याबरोबर ते काम करायचा प्रसंग आला, सेटवरती भेटायचा तरी प्रसंग आला, तो व्यक्ती म्हणून कसा वाटला?
को म्हणजे ना ओम दादाकडे बघून असं वाटू शकतं की हा साने गुरुजी करेल, पण तो राहुल्या करेल असं वाटणार नाही. इतका तो भारी actore आहे आणि तो इतका शांत आणि असा आहे. आणि म्हणजे सेटवरती त्याला जरा बरं नव्हतं म्हणून काही फार आमची तेव्हा मैत्री झाली नाही किंवा फार तेव्हा आम्ही एकमेकांना नव्हतो ओळखत. पण मग जेव्हा मुलाखती आणि सिनेमाचं प्रमोशन जेव्हा यायला लागलं तेव्हा मग आमची जरा एकमेकांची चांगली ओळख झाली, मैत्री झाली. त्याच्यानंतर तो एक दिवस नाश्ता करायला आला होता आमच्या घरी, तर त्याच्याबरोबर काम खरंच करायला मिळालं नाही मग मला कसं तरी वाटतंय, पण खूपच त्याला नुसतं बघण्यातच मजा यायची, इतका भारी येतो.
बाकीच्या खूप साऱ्या लोकांना खूप छान वाटलं मूवी केलाय, बस सेटवरती तुझी आई तुझ्याबरोबरती होती, आई आणि वडिलांच्या मनामधल्या प्रतिक्रिया काय होत्या किंवा त्यांना कसं वाटलं मूवी पाहिल्यानंतर?
मूवी पाहिल्यानंतर खूपच त्यांना भारी वाटलं, पण एका पॉइंटला असं झालं त्यांना की मी तिथे काम म्हणजे ती मूवीचा ग्रेटनेस म्हणून की तिथे मी काम करतोय असं हळूहळू वाटेन असं झालं, तर आपण इतर जशी मूवी बघतो तशी ती मूवी बघायला सुरुवात झाली. मग आपण इतर मूवी जितकी प्रेमाने बघतो, जितका अरे हा आपल्या ओळखीचा आहे, अरे हा आपलाच मुलगा आहे किंवा अरे हा मीच आहे, तर हे एक 10-12 सीन्स नंतर नाहीसं होतं. नंतर आपण जशी जनरल मूवी बघतो तशी मूवी बघायला सुरुवात झाली आणि ती मूवी म्हणूनही त्यांना खूप आवडली आणि त्यात त्यांना माझं कामही आवडलं, मग ते कौतुक आणि ते सगळं आलंच.
या गोष्टी
पण ती मूवी म्हणून सुद्धा त्यांना खूप आवडली आणि मला त्याचं फार भारी वाटलं की नुसतं मी आहे म्हणून नाही, तर त्यांना एका पॉइंटला असंही झालं की आपण ही मूवी आपल्या मुलाची म्हणून नाही तर जनरल एक मूवी म्हणून बघतोय, इतकं त्यांना छान वाटली मूवी.
मूवीमध्ये खूप साऱ्या गोष्टी तू खोडकर असल्यामुळे आईने मारलं गेलं, नंतर परत माईने जवळ घेतलं गेलं, असं कधी रिअल लाईफ मध्ये होतं का?
हो, खूप वेळा होतो,
खूप वेळा मारलं जातं.
खूप वेळा मारलं जातं, त्याच्यानंतर मग परत साधं होतं. हा, खूप खूप खूप
मूवीच्या आता तू बोलल्याप्रमाणे साने गुरुजी हे काय पुस्तक तू वाचलेलं नव्हतं, फक्त परिचित होतं की साने गुरुजी बुक्स असं ज्या काही गोष्टी असतील त्या. त्याच्यानंतर अजून काही खोड्यामध्ये प्रमाण वाढलंय का मूवी नंतर? त्याचबरोबर ती नाही वाढलंय प्रमाण, कमी झालंय.
कमी झालंय.
<laughs> म्हणजे आईची जरा आईची आई कळायला लागली तेव्हापासून, असं काय झालं?
हो, पण आईशी वागण्यात त्याच्यात काही फरक नाही फार पडला. <laughs> म्हणजे आईशी जसं वागतो तसंच वागतो.
<laughs>
आणि खोड्या मात्र माझ्या पण कमी झाल्या का काय माहिती, कारण तेव्हा 1.5 वर्षानंतर थोडा अजून मोठं होतो ना. तर
नाही नाही, मोठं झालं पण खोड्या वाढतात. <laughs>
हो, पण श्यामच्या खोड्या म्हणजे ज्या खरं जेन्युइन खोड्या होत्या तशा नाही. आता म्हणजे माझ्या 9वीतल्या मुलांच्या खोड्या सुरू झाल्या, तेव्हा 7वीतल्या मुलांच्या खोड्या होत्या. तर असं खोड्या नेहमी सुरूच असतात, पण खोड्यांचे आता वेगवेगळे प्रकार आहेत. आणि श्यामचे पुस्तक मी आधी नव्हतं वाचलं, पण जेव्हा मी सिलेक्ट झालो असं कळलं तर तो अभ्यास म्हणूनच वाचलं ते मी पुस्तक.
तू वाचलं. मूवीमध्ये खूप सारे डायलॉग्स आहेत, मला वाटतं स्क्रीन टाइम सगळ्यात जास्त तुलाच आहे. <laughs> तरी तुझ्या आवडतीचे काही डायलॉग्स किंवा आता काय आठवत असे काही डायलॉग्स आहेत का?
हो, एक हा होता म्हणजे भरजरी ग जे गाणं आहे त्याच्या आधीचा जो सीन आहे की मोठा भाऊ गजानन घरी आलेला असतो, तर नुकताच देवीतनं उठलेला असतो आणि भाऊंच्या अटकेबद्दल त्याला कळालेला असतो. त्या रात्री आम्ही सगळे जेवायला बसलेलो असतो आणि गजाननसाठी घरी पाकातला कांदा केलेला असतो, त्याचा उष्णता उतरायला अंगातली. आणि श्यामला पण तो पाहिजे असतो, तो चिडतो सगळ्यांवरती आणि मग तडतड त्रागा करतो आणि मग जेवण सुरू राहतं, असा तो प्रसंग आहे. तर मग आई आधी त्याला पाकातला कांदा म्हणते, वाढते, आणि मग श्याम म्हणतो आई मला पण. ती म्हणते आत्ता तर नाही, पण गजाननसाठी केलाय. तो पुरुषोत्तम म्हणतो ठीक आहे पुढच्या वेळेस कर. श्याम चिडतो, म्हणतो मी एवढासा खाल्ला तर काय संपून जाणार की काय पाकातला कांदा. ती दुर्वांची आजी मागणं त्याला ओरडते की काय रे एवढं समजूतदारपणा नाही तुझ्यात, असं तसं तसं. हो आहेच मी आडमुठा, आणि काय एवढा मोठा हट्ट केला का मी? हा असू दे, आता काय आईचा लाडका आलाय, आता आम्हाला कोण पुसणार, असं तो म्हणतो. मग आजी परत त्याला नावं ठेवते की काय आता काकांच्या वळणावर गेलास का, असं तसं तसं. त्यांची ही गप्पा सुरू राहतात. आणि मग गजानन म्हणतो की अगं आई आता एवढा म्हणतोय तर दे त्याला. तो म्हणता म्हणता श्याम त्याच्यावर चिडतो आणि म्हणतो काही नको फुकाचे उपकार मला, आता वाढला ना पाना तरी खाणार नाही मी, सांगून ठेवतो, असा तो डायलॉग आहे.
असा आहे प्रसंग. अजून कुठला आहे?
अजून दापोलीची शाळा, पुण्याची नाही, पुण्याला सदानंद जातो. दापोलीची जी शाळा आहे तर त्या शाळेत श्याम शिकायला जातो आणि तिथे गुरुजींची वाद घालून येतो. तर तो डायलॉग, तर तो असा डायलॉग आहे की ते बसलेले असतात सगळे वर्गात आणि वर्गात गुरुजी पेशव्यांबद्दल शिकवत असतात की म्हणजे फळ्यावरती त्यांनी सगळी पेशव्यांची फॅमिली ट्री काढलेली असते आणि श्यामला मध्येच काहीतरी सुचतं आणि मग गुरुजी त्याला विचारतात काय आहे तुझं मध्येच, म्हणजे ते पेशव्यांबद्दल अगदी सांगत असतात की काय त्यांची महती आणि ब्राह्मणाची छाती फुलून येते वगैरे असं. तर तेवढ्यात श्यामला येतात आणि ते त्याला बोलतात काय तुझं मध्येच, उठवतात. श्याम म्हणतो की गुरुजी, शिवाजी महाराज एवढे द्रष्टे की त्यांनी आरमाराची महती वेळीच ओळखली. गुरुजी म्हणतात हो मग आत्ता कशाला हे मध्ये बोलतोयस. आंग्र्यांनी जीवावर होऊन ते आरमार वाढवलं, सांभाळलं. या अरबी समुद्रात कोणाची टाप नव्हती आपल्यावर गलबत घालण्याची, पण खुद्द नानासाहेब पेशव्यांनी इंग्रजांची हातमिळवणी करून हे आरमार तोडलं. आपला तालुका कंपनी सरकारच्या मुखात अलगद जाऊन पडला. पेशव्यांची मोठी चूकच म्हणावी लागेल नाही का? मग गुरुजी त्याच्यावरती चिडतात, काय तू ब्राह्मण असून पेशव्यांचा उपमर्द करतोस, असं तसं तसं. त्याच्या आर्थिक परिस्थितीवरनं बोलतात, नादारीचा अर्ध भर आधी, चल निघ वर्गाच्या बाहेर. तो श्याम जातो घरी, म्हणजे तो जो निघतो बॅग भरतो आणि लगेच घरीच तडक जातो तो चिडून.
आता ज्या पद्धतीनं श्यामने मूवीमध्ये तसा प्रसंग दाखवला, असं कधी शाळेमध्ये काही चुकलंय सरांचं, असं काही दाखवलंय का?
मग म्हणजे
म्हणजे काही गोष्टी काय होतं, बऱ्यापैकी एखादी चूक असेल सरांची तर काही मुलांना सवय असेल की सरांची चूक दाखवून द्यायची, असं तू चूक दाखवलीस का सरांची किंवा ज्या कोणी शिक्षक आहे त्यांची?
काही मला आठवत नाहीये असा काही प्रसंग. बरेच वेळा जेव्हा त्यांच्याकडनं चूक होते तेव्हा बघू मुलांना येतंय का असं म्हणून ते स्वतः मुद्दामून चूक करतात की मी मुद्दामून आता स्पेलिंगच चुकवते, बघू कोणी सांगतंय का. तर अशा वेळेस बरेचदा हात वर केलाय मी. आणि सॉरी जर माझा डायलॉग मध्ये काही मध्ये एखादी लाईन मिस झाली असेल, फंबल झाला असेल तर काय खरंच आठवत नाही मला.
ना आता काय आहे विषय तो. आज ज्या काही गप्पा मारल्यात म्हणजे काय आहे की मी ज्या दिवशी प्रीमियर पाहायला आपण कोथरूडला भेट झाली त्यानंतर मी तुझ्याशी भेटलो खरं तर पहिला की यार नाही, मी जेव्हा मूवी पाहिला तेव्हा खूप छान वाटलं यार, हा छोटा मुलगा, बरेचसे कलाकार येतात जातात पण जी भूमिका साकारली आहे त्याच्यामध्ये वेगवेगळी पात्र होती, खूप छान वाटलं.
हो,
आणि त्यानंतर आम्ही बऱ्याचदा थांबलो, सगळ्यांशी बोलणं झालं की खूप छान हवं, सगळ्यांना छान वाटलं तू ती भूमिका साकारली म्हणून आज मला इच्छा झाली की यार नाही, आपण हा कसा झालाय घडलाय म्हणून एक आपण जो चॅनल आहे त्या चॅनलच्या माध्यमातून आपण लोकांसमोर देखील आलं पाहिजे या हिशोबाने आपण हा प्लॅन केला. तू चांगल्या पद्धतीनं गप्पा मारलायस, मला खूप आज देखील छान वाटतंय, आज देखील त्याचाच एक फोटो घेऊन तर त्याबद्दल मी तुझे खूप धन्यवाद देईल.
मलाही खूप छान वाटतंय.
तू वेळ दिलास, सगळ्यात महत्वाचं तुझी शाळा होती, शाळा तर शाळा कंप्लीट करून आज इकडे भाग वेगळा, पण त्याबद्दल मी चॅनल कडून खूप खूप धन्यवाद देईल तुझे.
अरे.